राष्ट्रीय आर्थिक मागास विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा योजना म्हणजेच N M M S यामधील पहिला पेपर आहे सामान्य बौद्धिक क्षमता चाचणी म्हणजेच जनरल मेंटल ॲबिलिटी टेस्ट. आपण आता सोडवणार आहोत दोन हजार एकोणावीसची ही प्रश्नपत्रिका. सूचना दिलेले सर्व प्रश्न आवश्यक आहेत. एकूण गुण नव्वद आणि वेळसुद्धा नव्वद मिनिटेच आहे, म्हणजे एका एक प्रश्न सोडवण्यासाठी एक मिनिट आपल्याला वेळ आहे. तर त्यातील पहिला प्रश्न आपण पाहूया. एक ते तीनसाठी सूचना आहे. खालील प्रत्येक प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने कोणता पर्याय येईल ते लिहा. आता प्रश्न पहिल्यामध्ये आपल्याला क्रम इथं निश्चित करायचा आहे, आपण लॉजिक लावायचं आहे. आता या ठिकाणी असं लॉजिक आहे की तीनशे छत्तीस हा नंबर आहे, दोनशे दहा, एकशे वीस, म्हणजे जास्त फरकाने हे नंबर दिलेले आहेत. ज्यावेळेस असे जास्त फरकाने नंबर आलेले असतील त्यावेळेस घन घनाचा तरी संबंध असणार आहे किंवा आपापसातील वर्गाचा तरी संबंध असणार आहे. मग या ठिकाणी घनाचा संबंध आहे तो कसा पहा. आता तीनशे छत्तीस हा नंबर आहे, आपल्याला माहिती आहे सातचा घन आहे तीनशे त्रेचाळीस. या तीनशे त्रेचाळीसमधून कशाचा घन आहे हा सातचा. मग ही सात नंबरच आपण काय करायचं आहे, वजा करायचा आहे. तीनशे त्रेचाळीस वजा सात बरोबर काय येणार आहे तीनशे छत्तीस. तसंच दुसरं केलेलं आहे त्यांनी, दुसऱ्यामध्ये आहे ते सहाचा घन घेतलेला आहे. सहाचा घन आपल्याला माहिती आहे दोनशे सोळा आणि त्यातून परत त्यांनी सहा वजा केलेला आहे म्हणजे दोनशे दहा. अशा प्रकारे इथं पाचचा घन येतील, त्यानंतर क्रमाने चारचा आणि क्रमाने तीनचा, मग त्यानंतर क्रमाने तीन झाल्यानंतर काय येणार आहे दोनचा घन येणार आहे. म्हणून दोनचा घन बरोबर किती आहे आठ, आठ वजा दोन किती येईल सहा, म्हणजे आपला आन्सर आहे पर्याय क्रमांक दोन सहा. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चनमध्ये पहा बत्तीस, सदतीस, सत्तेचाळीस, अठ्ठावन्न आणि एकाहत्तर अशा प्रकारचे नंबर दिलेले आहेत. आता या ठिकाणी कस कोणत्या लॉजिकनुसार तर्कनुसार त्यांनी क्रम लावलेला आहे ते आपण पाहूया. तर दुसऱ्या प्रश्नामध्ये बत्तीस हा नंबर आहे. आता बत्तीसमधील नंबर पहा थ्री तीन आणि दोन आहेत, म्हणजे तीन अधिक दोन आणि तो टोटल नंबर किती आहे तयार होणारा बत्तीस, यालाही ॲडिशन केलेला आहे, म्हणजेच काय झालेलं आहे हा तीन अधिक दोन बरोबर पाच केलेला आहे आणि पाच अधिक बत्तीस सदतीस, म्हणजे अशा प्रकारे त्यांनी काय केलेलं आहे ही बेरीज केलेली आहे. म्हणजे या बत्तीसमध्ये बत्तीसमध्ये तीन अधिक दोन पाच, पाच अधिक तोच नंबर सदतीस असं त्यांनी केलेलं आहे. आता त्या काय इथं काय करायचं तीन आणि सदतीसमधील नंबर घ्यायचा आपल्याला. सदतीसमध्ये काय तीन अधिक सात किती होतात दहा. आता या दहामध्ये परत आपल्याला काय मिसळायचं आहे हा सदतीस नंबर मिसळायचा आहे, तर काय होईल सत्तेचाळीस हा पुढचा नंबर आपल्याला मिळेल.
तसंच त्यांनी पुढेही केलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा अठ्ठावन्न तसंच प्रकारे आलेला आहे, चार अधिक सात अकरा, अकरा अधिक सत्तेचाळीस अठ्ठावन्न. मग तसंच आपल्याला काय करायचं आहे, एकाहत्तरमधील नंबर घ्यायचे आहेत. सात अधिक एक बरोबर किती होतात आठ. आता या आठमध्ये कोणता नंबर मिसळायचा आहे तर तो एकाहत्तर हा नंबर मिसळायचा आहे. मग आपल्याला उत्तर मिळणार आहे एकोणऐंशी. मग हा पर्याय क्रमांक एकमध्ये आपल्याला दिलेला आहे. अशा प्रकारचे लॉजिक आपल्याला लावावे लागतात. त्यानंतर घेऊया आपण नेक्स्ट थ्री नंबर. आता यामध्ये सांगितलेलं आहे five six nine sixteen thirty one अशा नंबर आपल्याला दिलेले आहेत. तर यांच्यामध्ये असं लॉजिक आहे की आता थर्ड क्वेश्चनमध्ये पहिला नंबर आपल्याला माहिती आहे फाईव्ह. आता हा फाईव्ह कसा आलेला आहे ते आपण पाहूया. आता यामध्ये फरक आहे फाईव्ह आणि सिक्समध्ये एकचा फरक आहे, सहा आणि नऊमध्ये तीन, नऊ आणि सोळामध्ये सात, सोळा आणि एकतीसमध्ये पंधरा आणि आता याचा आपण नंतर काढूया, तो आपल्याला उत्तर निघणार आहे. आता हा फरक आला कसा ते आपण पाहूया. म्हणजे काय झालेलं आहे, हा एक नंबर इथंच आलेला आहे. त्यानंतर हा तीन कसा आला तर एक गुणिले दोन अधिक एक बरोबर दोन अधिक एक हा तीन आलेला आहे. त्यानंतर हा सात कसा आलेला आहे तर हा जो तीन ॲन्सर आलेला आहे ते तीन गुणिले दोन अधिक एक केलेला आहे सात आलेला आहे. त्यानंतर हे पंधरा सात गुणिले दोन अधिक एक चौदा अधिक एक पंधरा. मग ह्या पंधराचं काय करायचं आहे, पुन्हा गुणिले दोन करायचं आहे त्याला आणि प्लस एक करायचं आहे, म्हणजे अधिक एक करायचं आहे. पंधरा दोन्ही तीस, एकतीस, हे सॉरी तीस अधिक एक एकतीस. मग आता ह्या एकतीसला गुणिले दोन आणि अधिक एक करायचं आहे, म्हणजेच काय येईल हा तिसरा नंबर एकतीस गुणिले दोन अधिक एक, एकतीस गुणिले दोन बासष्ट अधिक एक त्रेसष्ट, म्हणजे आपलं उत्तर आहे त्रेसष्ट आणि ते पर्याय क्रमांक आहे चारमध्ये इथं त्रेसष्ट असायला हवं होतं, आपला आन्सर आहे त्रेसष्ट. त्यानंतर नेक्स्ट घेऊया आपण प्रश्न चार ते सहासाठी सूचना दिली आहे. ए ते झेड ही इंग्रजी अक्षरमाला ए बरोबर एक, बी बरोबर तीन, सी बरोबर पाच आणि डी बरोबर सात अशा प्रकारे त्यांनी लिहिलेले आहे. तर असं लिहिलेलं असताना त्यामध्ये त्यावर आधारित प्रश्न आपल्याला विचारलेले आहेत. म्हणजे कसं लिहिलेलं आहे, दोन दोनच्या फरकाने हे नंबर त्यांनी दिलेले आहेत. तुम्ही ए ते झेडपर्यंत अल्फाबेट लिहून त्याला नंबर तुम्ही देऊ शकता आणि त्यावरून ह्या प्रश्नांची उत्तरे लिहिता येतील. आता मी इथं साईडला लिहून घेतलेलं आहे. तर त्यामधील एकोणतीसावे व सदोतीसावे अक्षरांच्या मधोमध येणारे अक्षर कोणते? आता एकोणतीसावे अक्षर त्या वर्णमालेमध्ये येते ते म्हणजे ओ आणि सदोतीसावे अक्षर येते ते म्हणजे यस. आता या दोघांच्या मध्ये असणारा अक्षर म्हणजे क्यू, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे. त्यानंतर एकोणचाळीसावे व सत्तावीसावे, अकरावे व एकोणतीसावे अक्षर घ्या म्हटलेलं आहे त्यांनी. आता एकोणचाळीसावे अक्षर जर घेतलं तर ते येणार आहे टी. त्यानंतर सत्तावीसावे अक्षर घेतलं तर ते अक्षर आहे आपलं एन. आणि त्यानंतर अकरावे आणि एकोणतीसावे, अकरा नंबरचं जर अक्षर घेतलं तर ते आहे एफ आणि एकोणतीसावे जर अक्षर घेतलं तर ते असणार आहे O. T N F O. तर यापासून कोणता शब्द तयार होणार आहे? फॉन्ट हा शब्द तयार होईल. त्यानंतर नेक्स्ट घेऊया. O E Y N J या अक्षरापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो आणि त्या शब्दातील मधोमध येणाऱ्या अक्षरांचा क्रमांक कोणता येईल? आता यापासून शब्द तयार होणारा तो आहे एन्जॉय. एन्जॉय हा शब्द तयार होईल आणि मधोमध असणारा अक्षर म्हणजे जे आहे आणि जेचा क्रमांक आहे एकोणावीस. दिलेल्या अल्फाबेटनुसार त्यांच्या क्रमांकानुसार एकोणावीस हा नंबर आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर सात ते नऊ साठी सूचना दिलेल्या आहेत. दिलेल्या आकृत्यांच्या गटातून विसंगत आकृती ओळखा असं आपल्याला म्हटलेलं आहे. आता यामधील विसंगत आकृती आहे प्रश्न सात मधील विसंगत आकृती आहे पर्याय क्रमांक तीन, कारण हे जे तीन आकृत्या आहेत त्या नाईंटी डिग्रीने काय केलेले आहेत, अंतरावर नाईंटी डिग्रीच्या अंतरावरती आहेत आणि इतर मात्र हा जो गोल आहे तो मात्र पंचेचाळीस डिग्रीमध्ये आलेला आहे. त्यानंतर आठव्या प्रश्नामध्ये त्याचा आन्सर आहे पर्याय क्रमांक चार, कारण ह्या बाणाचा जो असा केलेला कर्व आहे तो कर्व ह्या एलच्या म्हणजे ह्या काटकोनाच्या काय केलेला आहे या बाजूला राईट साईडला आहे, इथं मात्र राईट साईडला इथं ट्रायंगल आलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार. आणि त्यानंतर प्रश्न नऊमध्ये पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे, कारण इतर जे तीन आहेत ते मिरर इमेज जर त्यांच्या घेतल्या तर त्या सेम मिररमध्ये दिसतात, परंतु याच्या आकृतीतील चारही जे अल्फाबेट आहेत ते मात्र वेगळे दिसतात, म्हणून पर्याय क्रमांक चार. प्रश्न दहामध्ये के टी एस आणि J L S U R T यामध्ये जसा संबंध आहे तसंच आपल्याला पुढे दाखवायचं आहे. तर यामध्ये असा संबंध आहे की जे आणि एलच्या मध्ये के, त्यानंतर एस आणि यूच्या मधील टी अशा प्रकारचे अक्षर त्यांनी घेतलेले आहेत. मग यम ओ मधील कोणता अक्षर असणार आहे, एन असणार आहे, आणि एल एन मधील यम आणि जे आणि एल मधील के, एन यम के हे ऑप्शन आपलं बरोबर आहे. त्यानंतर एस पी जे आणि एक्स यू ओ यांचा जसा संबंध आहे तसा T H N C Y M एसचा संबंध आहे.
म्हणजे अल्फाबेट जे आहेत त्या अल्फाबेट्समध्ये ए टू झेडपर्यंतचे आपण सिरियल जर पाहिले आणि त्यांच्या क्रमाने जर आपण पाहिलं तर हे ऑप्शन आपलं बरोबर येणार आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चनमध्ये ए एम के आणि एच यू टीचा जसा संबंध आहे तसा जे डी पी आणि क्यू एल वाय यांचा संबंध आपल्याला दिसून येतो. त्यानंतर थर्टीन ते फिफ्टीनसाठी सूचना दिली आहे की चौरसातील संख्यामध्ये एक विशिष्ट नियम आहे, तो नियम अभ्यासून आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडायचा आहे. आता प्रश्न तेरामध्ये या चौकोनामध्ये एक नंबर मिसिंग दिलेला आहे, तो आपल्याला शोधायचा आहे. तर याच्यामध्ये कोणता नियम लागू होतो ते अगोदर आपण पाहूया. तर यामध्ये असा नियम लागू होतो की पहिला नंबर चार, चारचा वर्ग आधी हा पाच, पाचचा घन यांची बेरीज केलेली आहे, म्हणजे चारचा वर्ग सोळा आणि पाचचा घन एकशे पंचवीस बरोबर काय ते एकशे एक्केचाळीस. अशा प्रकारे त्यांनी काय केलेलं आहे, नियम लागू केलेला आहे. तसंच सातचा वर्ग आणि दोनचा घन यांची जर बेरीज केली, सातचा वर्ग एकोणपन्नास अधिक दोनचा घन आठ यांची जर बेरीज केली तर ती काय येते, सत्तावन्न येते. तशाच प्रकारे तीनचा वर्ग अधिक सहाचा घन बरोबर तीनचा वर्ग नऊ, सहाचा घन दोनशे सोळा बरोबर आपला ॲन्सर आहे दोनशे पंचवीस, पर्याय क्रमांक चार. आता नेक्स्ट क्वेश्चनमध्ये त्यांनी असा नियम लागू केलेला आहे की या क्रमाने नंबर लिहिलेले आहेत त्यांनी, चढत्या क्रमाने या चौकोनामधील नंबर लिहिलेले आहेत, म्हणजे तीन, पाच, आठ, त्यानंतर तेरा, वीस, चव्वेचाळीस, एकसष्ट आणि ऐंशी. तर अशा प्रकारे नंबर लिहून त्यांनी काय केलेलं आहे की तीन अधिक दोन पाच केलेला आहे, पाच अधिक पाच अधिक तीन आठ केलेला आहे. त्यानंतर तीनमध्ये परत आठमध्ये पाच मिसळलेले आहेत, तेरा आलेला आहे. त्यानंतर या तेरामध्ये सात मिसळलेला आहे, वीस आलेला आहे. आणि इथला नंबर आपल्याला मिसिंग नंबर काढायचा आहे. सात नंतर अकरा मिसळल्यानंतर म्हणजे इथं अकरा जर मिसळले तर आपल्याला नंबर मिळणार आहे एकतीस नंबर मिळणार आहे आणि हेच आपलं ॲन्सर आहे. आणि या एकतीसमध्ये जर आपण तेरा मिसळले तर आपल्याला ॲन्सर मिळणार आहे हे चव्वेचाळीस हे ॲन्सर मिळणार आहे. म्हणून आणि या चव्वेचाळीसमध्ये परत आपण किती मिसळले, चव्वेचाळीस अधिक जर एकोणावीस केले तर एकसष्ट येणार आहे. म्हणजे मूळ संख्या त्यांनी काय केलेल्या आहेत, ॲड करत गेलेल्या आहेत आणि या एकसष्टमध्ये एकोणतीस त्यांनी मिसळलेला आहे आणि मग आपला नंबर मिळालेला आहे ऐंशी. म्हणजे अशा प्रकारे मूळ संख्या ॲड करत गेलेला असा नियम तिथे त्या ठिकाणी लागू झालेला आहे. म्हणून वीसमध्ये जर अकरा आपण ॲड केले तर एकतीस नंबर आपल्याला इथं मिसिंग झालेला आहे, तो पर्याय क्रमांक तीनमध्ये पर्याय क्रमांक दोन आहे. आता पंधरा क्वेश्चनमध्ये त्यांनी असा नियम लागू केलेला आहे की छप्पन्न अधिक बावीस म्हणजे ही संख्या यामध्ये ॲड केलेली आहे आणि डिवाइड बाय टू केलेला आहे. मग या दोन्हींची बेरीज येते अठ्ठ्याहत्तर आणि त्याला जर दोनने भाग घातला तर आपल्याला उत्तर मिळते थर्टी नाईन, म्हणजे तो मिडल नंबर आहे. म्हणजे या दोघांची बेरीज भागिले दोन मिडल नंबर आहे. म्हणून एकसष्ट अधिक एकोणतीस भागिले दोन करूया आपण, म्हणजे आपल्याला ॲन्सर मिळेल. तर याचं उत्तर आहे नव्वद भागिले दोन बरोबर पंचेचाळीस, पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक सोळा, एक ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी सोमवार होता तर पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कोणता वार असेल? आता इथं एक ऑगस्ट दोन हजार सोळाला सोमवार होता तर पंधरा ऑगस्ट दोन हजार सोळाला सुद्धा सोमवारच असणार आहे. मग दोन हजार सोळापासून दोन हजार पंचवीसपर्यंत ऑड दिवस जे आहेत ते आपण काढून जर घेतले तर ते ऑड दिवस आपल्याला मिळतात. ते ऑड दिवस बारा येतात, म्हणजे सोमवारच्या पुढे जर बारा दिवसांचा वार मोजला तर तो येतो शुक्रवार, म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे. त्यानंतर नेक्स्ट घेऊया. सतरा ते अठरासाठी कागदाला घड्या घातलेल्या आहेत आणि त्या घडीची आकृती डाव्या बाजूला दिली आहे. कागद उलगडल्यानंतर तो कसा दिसेल ते आपल्याला शोधायचं आहे. आता सतरामध्ये आपण हा जर कागद उलगडला तर आपल्याला घडी दिसणार आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर अठरामध्ये जर आपण ही घडी जर उलगडली तर आपल्याला आकृती दिसणार आहे पर्याय क्रमांक चार. एकोणावीस ते बावीससाठी सूचना आहे. एक विशिष्ट गट दिलेला आहे आपल्याला, ती त्यामधील पर्यायामधील त्या गटाशी जुळणारा आपल्याला पर्याय शोधायचा आहे. एकोणतीस, चाळीस, त्रेपन्न. आता याच्यामध्ये संबंध काय आहे ते आपण अगोदर शोधावं लागेल आपल्याला. आता या ठिकाणी वर्ग दिलेला आहे, यामध्ये असं लॉजिक आहे की एकोणतीस म्हणजेच पाचचा वर्ग अधिक चार केलेला आहे, म्हणजे काय एकोणतीस बरोबर पाचचा वर्ग अधिक चार, त्यानंतर चाळीस बरोबर सहाचा वर्ग अधिक चार आणि त्रेपन्न बरोबर सातचा वर्ग अधिक चार. मग आपल्याला नेक्स्ट काय येणार आहे, आठचा वर्ग अधिक चार. आठचा वर्ग आहे चौसष्ट अधिक चार अडुसष्ट, म्हणजे आपला चौथा पर्याय क्रमांक चौथा जो आकडा आहे, संख्या आहे ती आपली अडुसष्ट आहे, पर्याय क्रमांक दोन. तर उदाहरण वीसमध्ये काय सांगितलेलं आहे, त्यांचा क्रम असा आहे, त्यामध्ये गट जुळणारा असा आहे की अठ्ठेचाळीस. आता अठ्ठेचाळीसमध्ये काय केलं त्यांनी, पहिला जो डावीकडील अंक आहे चार, त्या चारची निमपट किती आहे चारची निमपट दोन आहे आणि मग ह्या दोननीच काय केलं आहे, परत चारला गुणलेलं आहे. चार गुणिले दोन केलेलं आहे आठ आणि हे चार आणि हे आठ ते काय केले आहेत त्यांनी समोरासमोर लिहिलेले आहेत. अशा प्रकारे तो नंबर तयार केलेला आहे. तसंच दुसराही केलेला आहे म्हणजे आठशे बत्तीस. आठशे बत्तीस कसं तयार झालं आहे तर आठच्या निम्मे किती चार आहे. मग आठ गुणिले चार, परत आठ गुणिले चार केले त्यांनी बत्तीस आणि हे आठ आणि हे बत्तीस त्यांनी समोरासमोर लिहिलेले आहेत. अशा प्रकारे त्यांनी हे नंबर तयार केलेले आहेत. तशाच प्रकारे आपल्याला पर्यायामधले नंबर तयार करायचा आहे. आता पहिला पर्याय जर आपण घेतला बावीस, तर बावीस हा अंक बावीस म्हणजे ह्या दोनच्या डावीकडील अंकाच्या निमपट घ्यायचा आहे. दोनच्या निम्मा एक होतो आणि दोन गुणिले एक दोन होतं. मग या दोनच्या पुढे हा आलेला गुणाकार जो आहे तो पुढे लिहिला तर तो नंबर आपला तयार होतो बावीस. म्हणून पर्याय क्रमांक एक उत्तर हे बरोबर आहे. त्यानंतर घेऊया नेक्स्ट एकवीसमध्ये त्यांच्या गटाशी जुळणारा शब्द, प्रश्न एकवीसमध्ये त्यांच्या गटाशी जुळणारा संख्या पर्याय क्रमांक तीन आठशे पासष्ट येते. त्यानंतर नेक्स्ट घेऊया दोनशे अठरा, सहासष्ट आणि तीनशे पंचेचाळीस. यामध्ये असं लॉजिक त्यांनी लावलेलं आहे की हा गट म्हणजे एन क्यूब अधिक दोन केलेला आहे. एन क्यूब अधिक दोन म्हणजे हा एखाद्या संख्येचा घन आणि त्याच्यामध्ये दोन केलेला आहे. मग दोनशे सोळा हा जो घन आहे तो सहाचा घन अधिक दोन दोनशे अठरा, त्यानंतर चौसष्ट हा चारचा घन अधिक दोन सहासष्ट आणि तीनशे पंचेचाळीस म्हणजे तीनशे त्रेचाळीस हा सातचा घन आहे अधिक दोन. अशा प्रकारे त्यांनी केले. मग पर्यायामधील घन अधिक दोन असा कोणता कोणता पर्याय आहे तो आपल्याला शोधायचा आहे. आता इथं पर्याय क्रमांक तीनवर जर आपण गेलो तर पाचशे बारा हा आठचा घन आहे अधिक दोन पाचशे चौदा. त्यानंतर नेक्स्ट तेवीस ते चोवीससाठी आपल्याला सूचना दिलेल्या आहेत की पहिल्या दुसऱ्या आकृतीमध्ये जसा संबंध आहे तसाच तिसऱ्या चौथ्या आकृतीमध्ये आहे तो आपल्याला शोधायचा आहे. तर पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक तेवीस यामधील या दोन आकृत्याचं जर आपण निरीक्षण केलं तर आणि तिसऱ्या जर आकृतीचं निरीक्षण केलं तर आपल्याला उत्तर मिळणार आहे पर्याय क्रमांक एक. दिशेचा दिशा जी आहे त्या दिशेवरून आपल्याला हे ठरवायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट घेऊया. आता यांच्यामध्ये तो उलटा केलेला आहे आणि दिशा त्यांची बदललेली दिशा तीच आहे म्हणजे पाण्यातील प्रतिबिंब आहे हे थोडक्यात. तर तसंच त्यांचं पर्याय क्रमांक आहे चोवीसमधील पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर घेऊया नेक्स्ट प्रश्न क्रमांक पंचवीसमध्ये समीर एका ठिकाणापासून पूर्वेकडे सहा किलोमीटर चालत आहे. आता ज्याप्रमाणे त्यांनी अट सांगितलेली आहे त्याप्रमाणे आपण काय करायचं आहे इथं आपण मांडून घ्यायचं आहे म्हणजे आपल्याला दिशा नक्की ठरवता येते. आता या ठिकाणी समीर उभारलेला आहे. तो एका ठिकाणापासून पूर्वेकडे सहा किलोमीटर गेलेला आहे. हा सहा किलोमीटर तो गेलेला आहे. त्यानंतर चालल्यावर उजवीकडे वळून तो पुन्हा चार किलोमीटर गेलेला आहे. आता परत तो उजवीकडे वळल्यानंतर चार किलोमीटर आलेला आहे. उजवीकडे वळून दोन किलोमीटर चालल्यानंतर परत तो उजवीकडे वळलेला आहे. परत दोन किलोमीटर त्यांनी चाललेला आहे. परत उजवीकडे वळून एक किलोमीटर चाललेला आहे तो. त्यानंतर डावीकडे वळून आठ किलोमीटर चालत गेला आहे. आता परत तो डावीकडे वळून आठ किलोमीटर चालत गेलेला आहे. शेवटी उत्तरेकडे वळून तो वळून तीन किलोमीटर जाऊन थांबला आणि त्यानंतर तो उत्तरेकडे वळला आणि तीन किलोमीटरवरती जाऊन थांबलेला आहे. तर आता तो नंतर उजवीकडे पंचेचाळीसमध्ये वळून पाच किलोमीटर अंतर गेला तर तो आरंभस्थानापासून कोणत्या दिशेस असेल? आता तो पंचेचाळीस डिग्रीमध्ये वळलेला आहे. पंचेचाळीस डिग्री म्हणजे या ठिकाणी पंचेचाळीस डिग्री उजवीकडे वळलेला आहे, म्हणजे या बाजूला येणार आहे ते. तर त्याने तीन किलोमीटर अंतर चालल्यानंतर परत तो उजवीकडे पंचेचाळीस डिग्रीमध्ये गेलेला आहे. मग पंचेचाळीस डिग्रीमध्ये तो गेल्यानंतर म्हणजे या ठिकाणी पाच किलोमीटर गेलेला आहे. तर त्याच्या आरंभस्थानापासून ही दिशा जी असेल ती कोणती असणार आहे? त्याची उत्तर दिशा असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक एक हे उत्तर बरोबर आहे. त्यानंतर तुषारचे तोंड ईशान्य दिशेस होते. तो डावीकडे एकशे पस्तीस कोनातून वळला तर त्याने शीर्षासन केले तर त्याच्या समोरची दिशा कोणती असेल? आता या ठिकाणी तुषारचे तोंड ईशान्य दिशेस होते. या ठिकाणी आपण तुषार घेतलेला आहे आणि ही जी दिशा आहे ती पूर्व आहे आणि ईशान्य दिशा म्हणजे ही, म्हणजे त्याचं तोंड कुणे ईशान्य दिशेला होते. तो डावीकडे एकशे पस्तीस कोनामध्ये वळलेला आहे. आता ईशान्य दिशा म्हणजेच या ठिकाणी पस्तीस, एकशे पस्तीस म्हणजे इथून इथं पंचेचाळीस आणि हे नव्वद म्हणजे एकशे पस्तीस म्हणजे या ठिकाणी तो वळलेला आहे. इथून तो एकशे पस्तीस डिग्रीमध्ये वळलेला आहे. तर त्याने शीर्षासन केले तर त्याच्या समोरची दिशा कोणती आहे? आता इथं त्याचं तोंड इकडं असणार आहे. जेव्हा तो शीर्षासन करेल तेव्हा या दिशेला त्याचा चेहरा असेल, म्हणजेच इकडं पाठीमागं त्याचा चेहरा असेल जेव्हा शीर्षासन करेल तो, म्हणजे तो कोणत्या, आता ही झाली पश्चिम दिशा आणि जेव्हा शीर्षासन करेल त्यावेळेस मात्र त्याचं तोंड जे आहे ते म्हणजे त्याच्या तोंडाची समोरची दिशा जी आहे ती पूर्व असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक एक हे उत्तर आपलं बरोबर आहे.
आता नेक्स्ट घेऊया. एका रांगेत निलिमाच्या मागे पाचव्या क्रमांकावर जास्वंदी उभे आहे. आता या ठिकाणी आपण निलिमा घेऊया. आता निलिमाच्या मागे पाचव्या क्रमांकावर जास्वंदी आहे. या पाचव्या क्रमांकावरती जास्वंदी उभे आहे. जास्वंदीचा क्रमांक शेवटून सहावा तर पुढून विसावा आहे. आता शेवटून तिचा क्रमांक जो आहे तो सहावा आहे, म्हणजे इथं पाच मुलं असणार आहेत आणि इकडून विसावा आहे म्हणजे इकडं एकोणावीस असणार आहेत. म्हणजे इथं झाले आता हे पाच आणि इकडचे चौदा, म्हणजे चौदा हे पाच आणि हे मधले सहा जण. तर रांगेत निलिमाचा क्रमांक कितवा आहे? तर निलिमाचा क्रमांक येतो शेवटून अकरावा. पुढून म्हटलात तर पुढून येणार आहे तिचा पंधरावा क्रमांक येणार आहे आणि इकडून म्हणलं तर तिचा क्रमांक येणार आहे अकरावा क्रमांक येणार आहे. हे पाच आणि हे सहा, अकरावा क्रमांक निलिमाचा येणार आहे. परंतु इथं पंधरा क्रमांकाचं पुढून दिलेलं नाही म्हणून शेवटून अकरावा तिचा नंबर आहे, पर्याय क्रमांक चार. त्यानंतर अठ्ठावीस ते एकतीससाठी बघा, इंग्रजी वर्णमालेचा उपयोग करायचा आहे आणि प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. एका सांकेतिक भाषेत जर अर्थ हा शब्द D B Q U G असा लिहिता तर त्या सांकेतिक भाषेमध्ये व्हेनस हा शब्द कसा लिहिला जाईल? आता या ठिकाणी लॉजिक असं लावलेलं आहे त्यांनी. आता इथं पहा, डी ई म्हणजे डी नंतर ई येणार आहे, ए नंतर बी आहे. म्हणजे त्यांनी असा संबंध लावलेला आहे की एक अक्षर त्याच्या पुढचा घेतलेला आहे आणि त्याच्या म्हणजे त्याच्या अगोदरचा आणि त्याच्या पुढचा, त्याच्या अगोदरचा त्याच्या पुढचा, अशा प्रकारे त्यांनी अक्षर घेतले आहेत. क्यू आर टी यू आणि जी एच, म्हणजे एक अगोदरचा आणि एक नंतरचा अल्फाबेट त्यांनी घेतलेला आहे. तसंच आपण करणार आहोत, याच्या अगोदर कोणता आहे आणि याच्या नंतर कोणता आहे तो आपण अल्फाबेट घेणार आहोत. म्हणजे व्हीच्या अगोदर कोणता आहे आता यू आहे आणि ईच्या नंतर यफ आहे, एनच्या अगोदर यम आहे, यूच्या नंतर व्ही आहे आणि एसच्या अगोदर आर, म्हणजे U F M V R हे आपला आन्सर आहे, पर्याय क्रमांक एक. एका सांकेतिक भाषेत जर बी ई एल नाईन्टीन आणि टाइम्स फोर्टी सेवन असेल तर स्माईल किती असेल असं त्यांनी विचारलेलं आहे. आता या ठिकाणी त्यांचे जे बी ई एल हे जे क्रमांक आहेत त्या क्रमांकाचं आपल्याला काय करायचं आहे ते आपण पाहूया.
आता या ठिकाणी बी ई एल त्यांचे जे अनुक्रमांक आहेत अल्फाबेटचे त्यांची बेरीज केलेली आहे. बीचा अनुक्रमांक आहे दोन अधिक ईचा आहे पाच आणि अधिक एलचा आहे बारा, यांची बेरीज केली तर ते एकोणावीस येते. तसंच टाईमचंही केलेलं आहे त्यांनी, टी I M E टाईमचं काय वीस अधिक नऊ अधिक तेरा अधिक पाच यांची बेरीज केली तर फोर्टी सेवन येते. तसंच स्माईल घ्यायचं आहे आपल्याला, S M I L E. आता यसची व्हॅल्यू आहे nineteen plus thirteen plus nine plus twelve आणि हे प्लस ईची फाईव्ह. जर यांची जर ॲडिशन केली तर ती येणार आहे फिफ्टी एट. करून पहा तुम्ही, बरोबर येणार आहे ऑप्शन पर्याय क्रमांक दोन. एका सांकेतिक भाषेमध्ये जर आर आय ओ असा लिहितात तर सांकेतिक भाषेमध्ये एन ए टी कसा लिहितात. आता आर आय ओचा संबंध अगोदर आपण घेऊया. खाली लिहिलेला आहे क्यू एस, त्यानंतर एच जे एन आणि पी. आता क्यू आर एस असा त्यांचा संबंध आहे, एच आय आणि ह्या जे, म्हणजे या दोघांच्या मधील अल्फाबेट घेतलेला आहे त्यांनी, दोघा दोघांच्या मधले घेतलेले आहेत एन ओ पी. तसंच करायचं आपल्याला हा आता नेट. आता एन हा को कोणत्या दोन याच्यामध्ये आहे ते आपल्याला काढायचं आहे, एम एन ओ म्हणजे एम ओ. त्यानंतर ई कशामध्ये आहे, D E F, D E F, D F येणार आहे. आणि त्यानंतर टी कशामध्ये आहे, एस टी यू, एस आणि यूच्यामध्ये टी आहे, म्हणजे M O D F S U असा जो ऑप्शन आहे M O D F S U पर्याय क्रमांक दोन, तो उत्तर आपलं बरोबर आहे. त्यानंतर एका सांकेतिक भाषेमध्ये कस्टमर हा शब्द असा लिहितात तर त्या सांकेतिक भाषेमध्ये प्रोडक्ट हा शब्द कसा लिहिला जातो. आता इथं मांडून घेऊया आपण कस्टमर अगोदर. आता इथं खाली आपण हे करूया S U C T R E M. आता यांनी काय केलेलं आहे, अक्षरं कसे चेंज केलेले आहे ते पहा. हा एस त्यांनी इथं घेतलेला आहे आणि हा सी इथं घेतलेला आहे, मधलं जे आहे ते तसंच ठेवलेले आहेत, इथंही मधलं तसंच ठेवलेलं आहे, फक्त हे दोन्ही साईडचे त्यांनी काय केलेले आहेत, ट्रान्सलेट केलेले आहेत आणि मधील अक्षर तसंच ठेवलेलं आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, प्रोडक्ट हा शब्द लिहायचा आहे, प्रोडक्ट. तर आपणही काय करायचं आहे, डीच्या खाली डी घ्यायचं आहे, आरच्या खाली आर घ्यायचं आहे जशाच तसा, आणि सीच्या खाली सी जशाच तसा घ्यायचा आहे. फक्त बदल काय करायचा आहे, ओला इकडं आणायचं आहे आणि पीला इकडं घ्यायचं आहे, त्यानंतर टीला इथं आणायचं आहे आणि या यूला इकडं घ्यायचं आहे. म्हणजे O R D O R O sorry P आहे इथं पी घ्यायचं आहे, O R P D T C U, O R P D T O R P O R P D T C U म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आपलं बरोबर आहे. त्यानंतर नेक्स्ट घेऊया. खाली दिलेल्या आकृतीला घड्या घातलेल्या आहेत, त्या घनाकृती ठोकळा तयार होतो, तर त्या ठोकळ्याचं निरीक्षण करून आपल्याला उत्तरं सांगायची आहेत. आता यामध्ये खालीलपैकी कोणते चिन्ह वर्तुळाच्या शेजारी येणार नाही? आता तुम्ही ही जी आकृती तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही ट्राय करू शकता, प्रॅक्टिस करू शकता की एखाद्या कागदावरती, जाड कागदावरती अशा प्रकारे तुम्ही काट करून त्याच्यावरती हे असे आकृत्या काढून त्याची घन आकृती घडी घालू शकता आणि त्यावरून तुम्हाला मग कोणता साईन कोणत्या ठिकाणी येऊ शकतो याचं लॉजिक तुम्हाला लावता येतं. त्याची जर सवय प्रॅक्टिस केली तर तुम्हाला असे प्र परीक्षेमध्ये पटकन उत्तरे येतात. आता खालीलपैकी कोणते चिन्ह वर्तुळाच्या शेजारी आहे असं म्हटलेलं आहे, तर याचं उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक चार, कारण याच्या शेजारी काय येणार आहे, हे येणार आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणती आकृती तयार झालेल्या ठोकळ्याची आहे? आता या प्रश्नाचं उत्तर आहे ठोकळ्याची आकृती कोणती तयार होते म्हणजे समोरील ती आपल्याला दाखवायचं आहे. तर पर्याय क्रमांक दोन तयार होणार आहे आणि याच्या बॅकला ही आकृती येणार आहे, याच्या बॅकला ही आकृती येणार आहे, म्हणून हा वर जाईल. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आपलं बरोबर आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणते चिन्ह डॅश डॅशच्या सम समोरच्या पृष्ठावर येईल? आता या समोरच्या पृष्ठावर येणारी आकृती म्हणजे ही आहे, पर्याय क्रमांक तीन आहे.